श्रीराम समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भगवान गुरुदेव, आपल्या चरणकमली आमचे शतशः प्रणाम असोत. आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवनचरित्र होय. आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत. आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे. त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे, हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे. जय जय रघुवीर समर्थ. भगवंताच्या स्मृतीत प्रपंच करावा. दुःखाचे मूळ कारण स्मरणातून गेला रघुनंदन. सर्व दुःखांचे मूळ भगवंतापासून झालो दूर. रामा वाचून प्रपंचात नाही सुख, कारण प्रपंच मूर्तिमंत आहे दुःख. कोळशाने हात काळा झाला, त्याने दुःखी कष्टी झाला. ज्याचा जो धर्म तो त्याने पाळला, आपण मात्र नाही ओळखला. तैसा प्रपंच दुःखाचा झाला, भगवंता वाचून वाया गेला. जगातील ऐश्वर्य मानाची प्राप्ती रामराया विण समाधानाला न देती. जे जे वैभव जगती ते ते आले हाती, वाया सर्व जाते हाती न येता रघुपती. परमात्म्याचे विस्मरण हेच बीज जाणावे मूळ कारण. काळजी चिंता अहंकार भीती तळमळ फार, हा झाला त्याचाच विस्तार. तात्पर्य, कडू बी पेरले त्याचे गोड फळ नाही आले. काळजी आणि भीती भगवंताच्या विस्मृतीत जन्मती. म्हणून प्रपंचातील लाभ आणि हानी परमात्म्याला दूर करतील दोन्ही. व्यवहार सद्वासना सदाचरण, लौकिक संतती संपत्ती शास्त्राचे मनन, सर्व काही रामाविण वाटे शून्य. संतती संपत्ती लौकिकाची प्राप्ती, सर्व वैभव जरी आले हाती, तरी रामाविण आहे फजिती.
प्रपंची ठेवता दक्षता न विसंबे रघुनाथा. तोच प्रपंची सुखी जाणा. प्रपंच करावा सर्वांनी जपून, पण रामाचे स्मरण राखून. सर्वस्वी व्हावे भगवंताचे, मी माझे सोडून साचे. भगवंताचे होऊन राहणे, याहून तुझे काही न करणे. मी करता नव्हे जाणून करी कर्म, त्याला बाधे ना कलेचा मार्ग. दुष्ट अभिमानाला न पडावे बळी, त्याचा मालक होईल कली. कली जेथे शिरला त्याने Ram दूर केला. भगवंताचे स्मरण सांभाळून कोणताही करावा व्यवसाय जपून. हेच प्रापंचिकास मुख्य साधन. करता मी नव्हे करता Ram, ही मनात जाणून खूण करावा व्यवहार जतन. रामा परते हित मानी त्याचा होई घात. जोवर करता मी हे ध्यानी, तोवर मन न लागले राघवचरणी. मीपणा टाकावा, अभिमान सोडावा, सुख येईल त्याचे मागे हा विश्वास बाळगावा. ज्याने केले सर्वच रामास अर्पण, तेथे मीपणास नाही ठाव ठिकाण. पापाचे न व्हावे आपण धनी, Ram करता जाणून मनी. रामसेवे परते हित, सत्य सत्य नाही या जगात. म्हणून रामास व्हावे अनन्य शरण. दुःख दूर व्हावयास मुख्य साधन. मनाने होऊन जावे भगवंताचे, त्याने खास केले सार्थक जन्माचे. म्हणून त्याचे भाग्य थोर जाणा, ज्याने जोडला रामराणा. ज्याने देह केला रामास अर्पण, धन्य धन्य त्याचे जीवन. आजचे बोधवचन. अखंड असावे भगवंताचे स्मरण, तो दूर करील दुःखाचे कारण. जानकी जीवन स्मरण जय जय Ram. श्रीराम समर्थ.